नमस्कार, आज मी तुम्हाला कोकमबद्दल काही माहिती देणार आहे. कोकम म्हणजेच आमसूल. कोकम तुम्हाला माहीत आहे, या कोकमापासून सरबत तयार केलं जातं थंड, आणि ह्या दिवसात तर उन्हाळ्याचे दिवस आहे, अवश्य कोकम सरबत प्यावं. मी तुम्हाला माझ्या यूट्यूबमध्ये कोकम कसं सरबत कसं करतात हे तुम्हाला सांगितलेलं आहे. मला या कोकमबद्दल थोडं बोलायचं आहे. म्हणजे आता तर उन्हाळ्याचे दिवस, कोकम गावोगावी कोकम अशी आमसुलं करतात आणि उन्हात वाळवून व्यवस्थित काचेच्या बॉटलमध्ये भरणीत, त्या मोठमोठ्या भरणी असतात त्या भरणीमध्ये घालतात. कोकम हे कोकण भागात विपुल प्रमाणात उत्पन्न होणारे फळ. आपल्याकडे ज्याप्रमाणे आपण चिंचेचा वापर होतो तसंच कोकणात आमसुलाचा उपयोग करतात. आता हे आमसूल रुची म्हणजे आपल्याला एक चव उत्पन्न करणारे आहे. आपण कुठलाही पदार्थ करतो तर आपल्याला मांसाहारी पदार्थ करतो, बांगडाची आमटी म्हणतो, कुठल्याही म्हणजे एक ठरलेला मासळी असतात त्या काय तारले, कोकणीत तारले म्हणतात, पेडवे म्हणतात, बांगडे म्हणतात. ह्या आमटीत आपण जास्त करून कोकम म्हणजेच बिंडाची सोला इन कोकणीत म्हणतात आणि इकडे कोकणात आमसूल म्हणतात. तर हे आमसूल एक काय असतं, हे शीतपित्त काय हे थंड पेय आहे आणि हे एक शीतपित्त पण असं म्हणतात. आता जर का तुम्हाला असंच हे पाणी प्यायचं असेल तर 5-6 अशी कोकम घ्यावी आणि पाण्यात भिजत ठेवावी आणि ती भिजत ठेवून मग त्याचा सगळा रस हे करावा, चोथा काढून बाहेर टाकावा आणि ते असंच ज्या लोकांना पित्त वाढतं, पित्त वाढतं म्हणजे पित्ताचे काय होतात, पित्त अंगावर पित्त उठत असेल तर आपण ते कोकम घालून ते पाणी भिजत ठेवून पाण्यात ती कुस्करून घ्यावी आणि मग तो चोथा काढून टाकून ते पाणी प्यावं, ज्यांना पित्त उठतं त्यांना. आता कोकम हे एक खूप शीतपेय आहे आणि कोकमापासून सरबत केलं जातं. आपण कोकम स्क्वॅश पण म्हणतो. म्हणून थोड्या कोकमचा जास्त करून कोकमचा वापर करावा आणि आम्ही तर कोकम आणि चिंच वापरतो. आता काय तुम्ही म्हणाल, प्रत्येकाच्या आवडीनुसार थोडे लोक आमचूर पावडर पण करतात. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे की आमसूल हे कैरी, कच्च्या कैरी असतात, त्यांचे बारीक तुकडे करून ते वाळून घालून त्याची सोलं पण आपण म्हणू शकतो. ती सोलं वापरून त्याची पावडर करून घ्यावी. आता या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त कोकमबद्दल सांगितलं. कोकम हे काय असतं, जास्त करून कोकम, आता कोकमापासून तेल काढलं जातं. ते पायाला ज्यांना भेगा पडतात तर ते तेल, कोकमाचं तेल लावलं तर भेगा काय होतात, लवकर भरून येतात. कोकमचा खूप उपयोग आहे. तर आपण कोकम ही वापरावे, एवढाच मला या व्हिडिओत सांगायचा उद्देश आहे. Thanks for watching my video.